स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक पार पडत असताना प्रत्येक उमेदवाराचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये महायुतीच्या प्रचारानं वेग घेतलाय. या ठिकाणी भाजपचे 3 उमेदवार, यामध्ये रूपा उदय बुगड, श्वेता मोहन मालवणकर, परिसनाथ मल्लू घाट, तर शिवसेनेचे रवींद्र वसंत माने हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या 8 दिवसांपासून प्रचाराला त्यांनी वेग घेतलाय. घरोघरी जाऊन मतदार राजाचा आशीर्वाद घेतला जातोय. आज मोठ्या शक्ती प्रदर्शन करत प्रभागामध्ये मोठी प्रचार फेरी काढण्यात आली. गळ्यात भगवं मफलर, हातामध्ये उमेदवारांचे फलक घेऊन प्रचार फेरीला हजारो महिला उपस्थित होत्या. सध्या प्रभाग क्रमांक 8मध्ये महायुतीच्या उमेदवारांचं पारडं जड दिसून येत आहे. सर्वसामान्य घरातील हे उमेदवार आहेत. ही प्रचार फेरी मंगळवार पेठ परिसर, रेंदाळकर कॉलनी, मगदुम मळा, Magdum colony, Bohra market, ring road या भागांमध्ये काढण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढून उमेदवारांचं स्वागत करण्यात आलं. तसंच उमेदवार येताच त्यांच्यावर फुलांचा वर्षावही करण्यात आला होता. या प्रचार फेरीचं शहरामध्ये सर्वत्र कौतुक होऊ लागलं होतं. या फेरीला चारही उमेदवारांसह त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.